ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. आज या प्रकरणाची सुनावणी होती, मात्र आजची सुनावणी ऐकायला supreme court आनं नकार दिला. आता हे प्रकरण निकाली काढायचं असल्याचं खंडपीठानं म्हटलंय. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे लवकर तारीख द्यावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेने केली. त्यानुसार ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या प्रकरणाचा निकाल लागू शकतो. आज supreme court आनं केलेल्या विधानामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला दिलासा मिळाल्याचं बोललं जात आहे. तर ज्येष्ठ कायदेतज्ञ siddharth shinde आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे वकील asim sarode यांनी यावर काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ते बोर्डावर येईल, परत ते मॅटर पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर सुनावणी होणार. पण एक ठळक supreme court आने आज स्पष्ट सांगितलं आहे की आता 2 वर्ष झालेले आहेत आणि आम्हाला ह्या मॅटरचं सोक्ष मोक्ष लावायचं आहे. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत uddhav thackeray ना दिलं जाईल.
केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षचिन्हासंदर्भात जो चुकीचा आणि असंवैधानिक वाटणारा असा निर्णय दिलेला आहे, त्याची सुनावणी त्वरित झाली पाहिजे अशी मागणी intervention application करून दाखल करण्यात आली होती. परंतु ती मागणी मान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं आज की मूळ पिटिशन जे आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात mukul rohatgi सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल.
तर dhanushyaban आवर शिंदेंच्या शिवसेनेचा अधिकार नाही असं sanjay raut यांनी म्हटलंय.
बघा, dhanushyaban बेकायदेशीरपणे शिंदे गटाला देण्यात आलं. कोणी दिलं? तर निवडणूक आयोगाने दिलं. निवडणूक आयोगाने आधार का घेतला? पक्ष आधार घेतला नाही, तर विधिमंडळात त्यांचं बहुमत आहे. विधिमंडळातले त्यातले काही आमदार पराभूत झाले, लोकसभेतले त्यांचे खासदार पराभूत झाले, त्यातले बहुसंख्य लोक पराभूत झाले, मग तो आधार कुठे? त्याच्यामुळे नव्यानं सुनावणी होऊन जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे, dhanushyaban आवर त्यांचा काही अधिकार नाही.
तर बातम्यांचा ओघ असा सुरू.